सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीतील भाषा विषयातील अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्या वर्गाच्या किती अध्ययन निष्पत्ती आहेत याबाबत यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण पाहून घ्यावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीतील भाषा विषयातील अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 511. अध्ययन निष्पत्ती ऐकलेल्या वाचलेल्या साहित्यातील म्हणजेच विनोदी, साहसी, सामाजिक विषयावरील कथा, कविता इत्यादी विषय, घटना, चित्र, पात्र व शीर्षक याबाबत चर्चा करतात, प्रश्न विचारतात, आपले मत देतात, तर्क करतात व निष्कर्ष काढतात. पाचवीचा विद्यार्थी आहे, त्यामुळे ऐकलेल्या वाचलेल्या ज्या कथा असतील किंवा छोट्या मोठ्या गोष्टी असतील या घटनाबद्दल किंवा गोष्टीबद्दल विद्यार्थ्यांना व्यक्त होणं आणि त्यातील पात्र जे असतील त्यामध्ये त्यातील शीर्षक असेल, टायटल ज्याला म्हणतो, त्याबद्दल प्रश्न विचारणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 512. आपल्या परिसरात घडणारे प्रसंग, घटना इत्यादीचे सूक्ष्म निरीक्षण करतात, त्यावर तोंडी प्रतिक्रिया व्यक्त करतात, प्रश्न विचारतात. आजूबाजूला ज्या घटना घडतात त्याबद्दल विद्यार्थ्यांना संवेदनशीलपणे विचार करून त्याबद्दल प्रश्न विचारणं अपेक्षित आहे, आपलं मत व्यक्त करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 513. भाषेच्या सूक्ष्म निरीक्षणातून स्वतःची मौखिक भाषा तयार करतात. याचा अर्थ भाषेतील जे काही छोटे मोठे बारकावे आहेत ते अभ्यासून त्यातून ते स्वतः त्यामध्ये भाषेमध्ये व्यक्त होणं अपेक्षित आहे. म्हणजे तोंडी बरेचसे विचार जे आहेत ते मांडणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 514. विविध प्रकारच्या साहित्यातील उदाहरणार्थ वर्तमानपत्रे, बालसाहित्य, पोस्टर इत्यादीमधील संवेदनशील मुद्द्यांवर आपले मत विचार व्यक्त करतात. उदाहरणार्थ कठीण समय येता हा पाठ वाचून मुले म्हणतात, आम्ही नेहमीच इतरांना मदत करतो. म्हणजे मुलांमध्ये संवेदनशीलता निर्माण करणं या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 515. भिन्न परिस्थिती आणि उद्देशांसाठी म्हणजे फलकावरील सूचना, कार्य अहवाल, माहिती इत्यादी मिळवण्यासाठी वाचतात, लिहितात. म्हणजे सूचना, लेखन आणि वाचन या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 516. आपल्या पाठ्यपुस्तकाच्या आधारे इतर साहित्य म्हणजे वर्तमानपत्रे, बालसाहित्य, मोठे फलक इत्यादी समजून घेऊन वाचन करतात, त्याविषयी बोलतात. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 517. अपरिचित शब्दांचे अर्थ शब्दकोशमधून शोधतात. या ठिकाणी शोधक वृत्ती विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करणे अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांनी वेगवेगळे जे अपरिचित शब्द आहेत ज्यांचे अर्थ त्यांना माहीत नाहीत ते शब्दकोशातून त्यांनी शोधायचे आहेत.
पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.1.8, स्वतःच्या इच्छेने किंवा शिक्षकांनी ठरवलेल्या कृतीअंतर्गत लेखन प्रक्रिया उत्तम तऱ्हेने समजून स्वतःचे लेखन पडताळतात. लेखनाचा उद्देश व वाचक यानुसार आवश्यक बदल करतात. उदाहरणार्थ, एखाद्या घटनेबाबतची माहिती सांगण्यासाठी शालेय भित्तिपत्रिकेत लेखन करतात किंवा मित्रास पत्र लिहितात. यामध्ये स्वतःच्या इच्छेने अगर शिक्षकांनी दिलेली कृती याद्वारे त्यांना लेखन करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.1.9, भाषेतील बारकावे, नियम इत्यादींचा विचार करून स्वतःची भाषा तयार करतात आणि त्याचा आपल्या लेखनात किंवा ब्रेल लिपीत समावेश करतात. भाषेतील नियम याचा अर्थ शुद्ध लेखनाचे नियम यांचा उपयोग करून ते स्वतः त्या भाषेमध्ये लेखन करतात आणि ते या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.1.10, भाषेच्या व्याकरणाचे विविध घटक उदाहरणार्थ विरामचिन्ह, काळ, क्रियापद, लिंग, वचन ओळखतात व त्यांचा वापर करून लेखन करतात. म्हणजे विद्यार्थ्यांना या ठिकाणी विरामचिन्ह, काळ, क्रियापद, लिंग, वचन हे संबोध स्पष्ट होणं अपेक्षित आहे आणि त्यांचा वापर लेखनामध्ये होणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.1.11, भिन्न उद्देशांसाठी लेखन करताना विरामचिन्हांचा जाणीवपूर्वक व योग्य वापर करतात. त्यामध्ये विरामचिन्ह, पूर्णविराम, स्वल्पविराम, अर्धविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारचिन्ह अशा विरामचिन्हांचा संबोध त्यांना स्पष्ट होणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.1.12, स्तरानुसार इतर विषय, व्यवसाय, कला इत्यादीमध्ये गणित, विज्ञान, सामाजिक अध्ययन, नृत्यकला, चिकित्सा इत्यादीमध्ये येणाऱ्या शब्दांचा अर्थ समजून घेऊन लेखनात संदर्भानुसार योग्य वापर करतात. जे नवनवीन शब्द येतात त्यांचा अर्थ जाणून घेऊन त्यांचा उपयोग आपल्या लेखनामध्ये विद्यार्थ्यांनी करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.1.13, आपल्या परिसरात घडणाऱ्या घटनांचे बारकाईने निरीक्षण करून त्याबाबत लिखित स्वरूपात प्रतिक्रिया व्यक्त करतात. पाचवीचा विद्यार्थी असल्याने आजूबाजूला घडणाऱ्या घटनाबद्दल तो संवेदनशीलपणे विचार करू शकतो आणि त्याबद्दल त्याचं जे मत आहे किंवा त्याची जी प्रतिक्रिया आहे ते त्यांना व्यक्त करणं अपेक्षित आहे, तेही लिखित स्वरूपात. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.1.14, पाठ्यपुस्तक आणि इतर लेखन प्रकारातील संवेदनशील विषयावर लिखित स्वरूपात किंवा ब्रेल लिपीमध्ये अभिव्यक्त होतात. आता आपल्याला माहिती आहे की ब्रेल लिपी कोणासाठी असते? अंध लोकांसाठी असते. तर या ठिकाणी लेखन प्रकारातील संवेदनशील विषयावरती लिखित स्वरूपात व्यक्त होणं अभिप्रेत आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5.1.15, आपल्या कल्पनेने कथा, कविता, पत्र इत्यादी लिहितात. कथा, कविता यामध्ये स्वतःच्या शब्दांची भर घालून लेखन करतात. पाचवीचा विद्यार्थी आहे, त्या पद्धतीनं तो छोट्या मोठ्या कथा लेखन करणं अपेक्षित आहे. त्यानंतर कविता, त्यामध्ये यमक जुळणारे शब्द एकत्रित करून जरी छोट्या कविता बनवल्या तरी त्याही अपेक्षित आहेत. त्याचबरोबर पत्रलेखन, यामध्ये त्याने स्वतःच्या शब्दांची जे त्याच्याकडे शब्दसंग्रह निर्माण झालेला आहे किंवा त्याच्याकडे आहे त्यांचा उपयोग करून त्यानं या कथा, कविता लेखन करणं अपेक्षित आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण इयत्ता पाचवीतील भाषा विषयातील एकूण 15 अध्ययन निष्पत्ती पाहिले. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम आपणास मिळेल. पुन्हा भेटूया. धन्यवाद.